नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक या गट क स्वरूपाची जी काही पदे आहेत आरोग्य खात्यातील आरोग्य सेवा यांच्यामार्फत या पदांसंदर्भात सुधारित वेतन श्रेणी संदर्भात एक महत्त्वाचं शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. सातव्या वेतन आयोगानुसार या पदांकरिता या ठिकाणी या यांच्या वेतन श्रेणीमध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर निरीक्षक, आरोग्य कर्मचारी तसेच प्रयोगशाळा वैज्ञानिक, आरोग्य पर्यवेक्षक गट क या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा दहा वर्ष, वीस वर्ष आणि तीस वर्ष पहिला, दुसरा आणि तिसरा लाभ मंजूर करण्यात आला असून त्याप्रमाणे सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभाचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदर आदेशात सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीमध्ये काही आवश्यक दुरुस्ती आढळून आलेल्या असून त्यातील काही प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. जसं की या ठिकाणी प्रत्येक दहा वर्ष, वीस वर्ष आणि तीस वर्ष या ठिकाणी सेवा लाभाचा प्रकार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पूर्वी लागू केलेली वेतन श्रेणी पहा गट क यामध्ये देण्यात आलेले आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क पहिले दहा वर्ष एस दहानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढी होती. सुधारित वेतन श्रेणीमध्ये आपण जर पाहिलं एस नऊनुसार सव्वीस हजार चारशे ते त्र्याऐंशी हजार सहाशे प्लस एक वेतनवाढ या ठिकाणी देण्यात येत आहे. पहा दुत दुसरी दुसरा वीस वर्ष एस दहानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि एस थर्टीनुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढी सुधारित वेतन वेतन श्रेणी या ठिकाणी देण्यात येत आहे. तिसरा तीस वर्षाकरिता पहा एस ट्वेल्वनुसार बत्तीस हजार ते एक लाख सोळा हजार एवढी पूर्वी लागू केलेली वेतन श्रेणी आणि नव्याने आता सुधारित वेतन श्रेणी जी आहे ते एस चौदानुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी लागू असणार आहे. आता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदासाठी आपण पाहिलेलं आहे. आता आरोग्य निरीक्षक गट क या पदासाठी पहा, पहिले दहा वर्षासाठी एस दहानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढी पूर्वी देण्यात येत होती ती वेतन श्रेणी आहे आणि आत्ताच्या वेतन श्रेणीनुसार एस थर्टीनुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चा चारशे एवढी वेतन श्रेणी आता लागू असणार आहे. नंतरचे दहा वीस वर्षे पहा, एस दहानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढी पूर्वी लागू होती. आता एस फोर्टीननुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी लागू असणार आहे. ठीक आहे.
प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गट क या पदासाठी पहा, पहिले दहा वर्षासाठी एस थर्टीनुसार वेतनश्रेणी होती पस्तीस हजार चारशे ते एक लाख बावीस हजार चारशे. आता सुधारित वेतनश्रेणीमध्ये पहा एस थर्टीनुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढी प्लस एक वेतनवाढ या ठिकाणी देण्यात आलेले आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी या पदासाठी. नंतरचे वीस वर्षासाठी पहा एस फोर्टीनुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी असेल. पूर्वी देण्यात येत होती ती वेतनश्रेणी एस फोर्टीनुसार आणि यामध्ये थोडंसं बदल करून एस फोर्ट फोर्टीनुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी आता या ठिकाणी वेतनश्रेणी जी आहे ते देण्यात येत आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हे बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आरोग्य प्रवेशक गट क या पदासाठी पहा प्रथम दहा वर्षासाठी एस फोर्टीनुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी वेतनश्रेणी. यामध्ये एस फोर्टीनुसार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे यामध्ये काही बदल या ठिकाणी करण्यात आलेले नाही. तर पहा, सांगण्याचा एकच उद्दे उद्देश आहे या ठिकाणी जे काही सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीमध्ये थोडेफार या ठिकाणी चेंजेस किंवा दुरुस्ती करण्यात आलेली आहे. ती या ठिकाणी आरोग्य सेवा यांच्यामार्फत एक शुद्धीपत्रक जारी करून दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रथम दहा वर्षे, वीस वर्षे आणि तीस वर्षाकरिता हे लाभ या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे, जे मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेले आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, आरो प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक गट क संवर्गातील या ठिकाणी जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या सुधारित वेतन श्रेणीमध्ये हे आता लागू असणे किंवा लागू करणे हे बंधनकारक असणार आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, अशा प्रकारची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत देखील या ठिकाणी कंत्राटी बेसवरती जाहिरात प्रसिद्ध होत आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी किंवा ज्या जिल्ह्याकरिता तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट हवी असेल त्या जिल्ह्याकरिता तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारायचं आहे. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.